नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण मानोरी येथून. नाशिकच्या येवला तालुक्यातील मानोरी येथे अज्ञात समाजकंटकाने शेतकऱ्याचे 20 गुंठे टोमॅटो पिकाचं नुकसान केलं आहे. शेतकरी दिनकर यशवंत शेळके यांनी मोठ्या मेहनतीनं व कष्टानं आपल्या शेतामध्ये 20 गुंठे टोमॅटोचं पीक उभं केलं होतं. पीक तोडणीला आले असताना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी फळ तोडून बागेचे नुकसान केले. यात शेतकऱ्याचे 2.5 ते 3 लाख रुपयांचे नुकसान झाले असून या समाजकंटकाचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.